सांगलीत रामकृष्ण विवेकानंद अध्यात्मिक सेवा संस्था सांगली यांच्या वतीने महानगरपालिका शाळा क्रमांक छत्तीस सांगली येथे शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले या प्रसंगी मांडिवारीनी रामकृष्ण विवेकानंद अध्यात्मिक सेवाभावी संस्थेचे कौतुक केले महापालिका शाळेतील गरजू व होतकुरू मुलांसाठी गतवर्षीप्रमाणे यावर्षीही विवेकानंद संस्थेने दिलेले लेखन व वाचन साहित्य उपयोगी पडेल व शालेय अभ्यासक्रमाबरोबर अवांतर वाचनाच्या पुस्तकाने ज्ञानात भर पडेल असे विष्णू माने यांनी सांगितले पुढे बोलताना म्हणाले की शाळेसाठी अत्यंत गरजेची गोष्ट म्हणजे चार पाच किलोमीटर अंतरावरून येणाऱ्या गरजू मुलांसाठी स्कूल बस महानगरपालिकेमार्फत मिळावी यासाठी पाठपुरावा करणारे असे त्यांनी अभिवाचन दिले गुरुपौर्णिमेनिमित्त सर्व गुरुजनांचा सन्मान करण्यात आला रामकृष्ण प्रार्थना मुलांनी म्हटली याप्रसंगी माजी नगरसेवक विष्णू माने राजेंद्र कुंभार एच बी ओलेकर संस्थेचे सचिव अनिल कोरे विनायक माने विष्णुपंत सावंत भीमसेन कोळी मुख्याध्यापक शंकर ढेरे शाहीन संदी मोनाली पवार कविता चौगुले सुमन फडतरे आदी उपस्थित होते